नमस्कार, मी Dr.Ramesh Suryawanshi, अभ्यासिका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. बोली आणि प्रमाण भाषा. प्रत्येकाला आपल्या बोलीचा अभिमान असतो. आम्ही Ahirani ची चळवळ चालवतो. खानदेशमध्ये Lewa बोली, जिला Lewa बोली, Lewa गणबोली संबोधलं जातं, त्यांचीही चळवळ चालते. दुसरीकडे जामनेर, पहूर या भागात, शेंदुर्णी या परिसरात Tawdi बोली, तिचीही चळवळ चालवते. प्रत्येकाला आपापल्या बोलीचा अभिमान हा असतो. आपापल्या बोलीचा अभिमान असणं म्हणजे एक संघ राष्ट्राचे तुकडे करणं असं नाही, ते एक राष्ट्रप्रेमाचीच अनुभूती असते. आपल्या बोलीचा अभिमान असणं म्हणजे आपल्या संस्कृतीचा अभिमान असणं, आपल्या संस्कृतीचा अभिमान असणं म्हणजे आपल्या भूमीचा अभिमान असणं, त्या भूमीत राहणाऱ्या माणसांचा अभिमान असणं, त्या माणसांची बोलली जाणाऱ्या बोलीचा अभिमान असणं, त्यांच्या संस्कृतीचा अभिमान असणं. आणि असं प्रत्येकाने आपल्या बोलीचा अभिमान बाळगला, आपल्या बोलीचा किंवा आपल्या भूमीचा, आपल्या संस्कृतीचा अभिमान बाळगणं याचा अर्थ दुसऱ्याच्या संस्कृतीचा, दुसऱ्याच्या बोलीचा द्वेष करणं असा नव्हे. आता बऱ्याच वेळा असे म्हणतात की तुम्ही इंग्रजी शिकवता, मग या बोलीचा उपयोग काय? आणि दुसरी गोष्ट अशी की तुम्ही या आंतरजालामध्ये, इंटरनेटच्या जमान्यामध्ये इंग्रजीऐवजी तुमच्या बोलीचा आग्रह का करता? अलीकडे आपण पाहतो आहोत मुंबईमध्ये जी चळवळ चालू आहे मराठी भाषिकांची. मी 2000मध्ये चाळीसगावच्या संमेलनाचा अध्यक्ष होतो, त्यावेळेसही म्हटलं होतं की बोली या त्या समाजात वावरण्यासाठी महत्त्वाच्या आहेत. महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी आली पाहिजे, समजली पाहिजे. अर्थात आलीच पाहिजे तरच महाराष्ट्रात राहा हा आग्रह योग्य नाही. ज्याला आपला व्यापार करायचा आहे, ज्याला आपल्या महाराष्ट्रात मिसळून जायचं आहे, त्यांच्या संस्कृतीत मिसळायचं आहे, त्यांच्याशी संवाद साधायचा आहे, अशांना मराठी शिकावीच लागेल. पण ज्यांना आपल्या व्यापाराशी, आपल्या उद्योगधंद्याशी काही महत्त्व नाही, अशांनी ती बोली नाही शिकलं तरी चालेल. आता चाळीसगावमध्ये अनेक सिंधी लोक राहतात.
ते बाजाराच्या दिवशी जाणाऱ्या येणाऱ्या माणसांना सहज म्हणतात, ए भाऊ, हाऊ माल देखील ना, देख असा तुले कठाच भेटावं नाही, कुठेच भेटावं नाही. असं म्हटल्यानंतर तो माणूस आपला आहे ही आपुलकीची भावना जागृत होते आणि ग्राहक त्याच्याकडे वळतो. म्हणजे या शिंदी माणसाला आपल्या उद्योगाची भरभराट कशी होईल यासाठी प्रयत्न करावे लागतात, तसे तो करतो आणि तो यशस्वी होतो. मग विनाकारण मुंबईमध्ये जी तोडफोड किंवा मारामारी चालते, त्या उद्योजकाला जर त्या मराठीशी काही घेणं देणं नसेल, त्याच्या उद्योगाशी काही घेणं देणं नसेल, तर माशांकडे दुर्लक्ष करा ना, काय हरकत आहे. असो, राजकारणाविषयी बोलायचं नाही. Lewa गणबोली, Tawdi Boli, Ahirani Boli, इकडे नाशिक मालेगाव सटाण्याकडे बागलानी बोली, वरच्या भागात नंदुरबारी बोली, तिच्या पलीकडे डांगी बोली, ह्या विविध बोली खानदेशात बोलल्या जातात. मी मांडणी केली आहे खानदेशचा हा जो भूप्रदेश आहे, जळगाव, धुळे, नाशिक, नंदुरबार यात सामावलेला ओल्ड खानदेश डिस्ट्रिक्ट, बॉम्बे प्रेसिडेन्सीचा जुना खानदेश जिल्हा, पुढे त्याचं पूर्व खानदेश पश्चिम खानदेश हे झालं, नंतर पुढे धुळे नंदुरबार नाशिक, धुळे जळगाव धुळे असा प्रकार झाला. आता काही झालं तरी जुना खानदेश जिल्ह्यामध्ये या भूप्रदेशात बोलली जाणारी बोली ही Khandeshi. मग त्यामध्ये Khandeshi बोलीमध्ये Ahirani ही प्रमुख बोली आणि अहिराणीच्या संपर्कात आलेल्या इतर बोली इतर समाजाने स्वीकारलेली अहिराणीची छाप असलेली आपली बोली ही सगळ्या बोलींची मिळून झालेली ही Khandeshi बोली, खानदेशात बोलली जाणारी ती Khandeshi बोली. थोडक्यात अहिराणीमध्ये आपल्या बोलीची सरळ मिसळ झाली, जिला आपण धेडगुजरी Ahirani असं म्हटलं तरी चालेल. आता धेडगुजरी या शब्दावर सुद्धा बऱ्याच जणांची ऑब्जेक्शन आहे. म्हणजे दोन भाषेंची सरळ मिसळ याला धेडगुजरी हा शब्द आहे. योग्य ती बोली योग्य ती भाषा बोलताना आल्यामुळे आपल्या भाषेतील शब्द वापरून ती भाषा वापरणं, ती जी सरळमिसळ झालेली भाषा असेल ती धेडगुजरी असं. म्हणजे आपल्या बोलीचा आपल्या संस्कृतीचा अभिमान बाळगणं आणि तिच्यासाठी प्रयत्न करणं हा राष्ट्राभिमान आहे, देशाभिमान आहे. प्रत्येकाने आपापलं अंगण जर स्वच्छ ठेवलं तर अख्खं गाव स्वच्छ होईल. प्रत्येकाने आपली संस्कृती आपली भाषा जपण्याचा प्रयत्न केला तर पूर्ण देशाची संस्कृती जपली जाईल.
जसे मी खानदेशाची Khandeshi बोली, त्याच्यामध्ये या Khandeshi बोलीचे प्रादेशिक आणि सामाजिक प्रभेद मांडलेत. जो समाज बोलत असेल ती बोली खानदेशातील ती सामाजिक प्रभेदात मोडेल आणि ज्या भूप्रदेशात ती बोलली जाते खानदेशात ती प्रादेशिक बोली प्रभेदात मोडेल. आता बागलान, तप्तांगी, डोंगरांगी, वरल्यांगी, नंदुरबारी या ज्या बोलीचे प्रभेद आपण मांडतो ते प्रादेशिक प्रभेद. Lewa बोली किंवा Ahirani किंवा परदेशी बोली, लोधी बोली, या जातीशी संबंधित ज्या बोली असतील, गुजरी बोली, जातीशी संबंधित या बोली या सामाजिक प्रभेदात मोडतील. म्हणून Khandeshi संकल्पना या छोट्या छोट्या Ahirani, बागलानी, Lewa, Tawdi या संकल्पनेवरून Khandeshi ही संकल्पना मोठी आहे, विशाल आहे. या सगळ्या संकल्पना त्यात सामावलेल्या आहेत. अर्थात प्रत्येकाला आपल्या बोलीचा अभिमान असतो आणि माझीच बोली ही प्रमुख बोली आणि माझीच बोली ही स्वतंत्र बोली, जी कुणाचीही उपभाषा नाही, उपबोली नाही, असा हा टास्क प्रत्येक बोलीधारक करणारच. त्यात वावगं असं नाही आणि वाईट असं नाही. मात्र अभ्यास करणाऱ्याने त्या योग्य दिशेने आपला अभ्यास सुरू ठेवावा. दुसरी बाब अशी, आजपर्यंत झालं काय की मराठीत प्रत्येक विद्यापीठात शिकवलं जाताना या साऱ्या बोली मराठीच्या उपबोली आहेत अशी मांडणी केली गेली. उपबोली याचा अर्थ त्या बोलीतून निर्माण झालेल्या आहेत असं नाही. समुद्राच्या या उपनद्या आहेत याचा अर्थ या नद्या समुद्रातून उगम पावल्यात असं नाही. मराठी हा विशाल समुद्र आहे आणि या विशाल समुद्राच्या उपनद्या, उपबोली ज्या आहेत, वैदर्भी, मराठवाडी, कोल्हापुरी, Khandeshi, या सगळ्या उपबोली जेव्हा आपण म्हणतो त्या प्रमाण मराठीतून निर्माण झालेल्या नाहीत, तर या सगळ्या बोली मिळून मराठी निर्माण झाली आहे. या सगळ्या नद्या मिळून समुद्र तयार झाला आहे. या समुद्राला छोटे छोटे ओहोळ, छोटे छोटे झरे, छोट्या छोट्या नद्या येऊन मिळाल्या तेव्हा तो समुद्र तयार झाला. तसं भाषेचंही आहे. हे लहान लहान बोली, आदिवासींच्या बोली, जंगलात राहणाऱ्या व्यक्तींच्या बोली, समाजात वावरणाऱ्या विविध जातीच्या बोली, विविध प्रदेशात बोलल्या जाणाऱ्या बोली, या सगळ्या बोली एकत्रित आल्या आणि त्यातून मराठीला जे जे प्रमाण वाटलं ते ते स्वीकारलं आणि मराठी प्रमाण भाषा निर्माण झाली. म्हणून गावंढळ म्हणून, ग्रामीण म्हणून दूर लोटणं हे तर योग्य नव्हतंच, पण आत्तापर्यंत गैरसमजातून हे सगळं घडत गेलं आणि बोलींना दूर लोटलं. आणि आता अभिजात भाषेचा दर्जा मराठीला प्राप्त होण्यासाठी त्याच बोलीतले शब्द आम्ही प्राचीन बोली, प्राचीन मराठी म्हणून स्वीकारलेत आणि म्हटलं की आमची बोली, आमची मराठी ही फार जुनी आहे, अभिजात आहे. अहो, पण या सगळ्या बोली अभिजात आहेतच, फार जुन्या आहेत. तो वंश, ती मानवजात जेथे जेथे वावरते, ज्या ज्या भूप्रदेशात वावरते, त्यांची ती बोली भाषा, त्यांची ती मातृभाषा ही अभिजातच आहे, ती सगळ्यात जुनी आहे. असो, म्हणजे आपण बोलीची चळवळ चालवतो, ह्या बोलीवर आपलं प्रेम आहे म्हणजे या देशावर आपलं प्रेम आहे. आणि दुसरी गोष्ट, बोली ज्या असतात त्या संस्कृतीत रुजलेल्या असतात. Language is rooted in culture हे तेवढ्यासाठीच म्हणतात. भाषा ही संस्कृतीत रुजलेली असते. तुम्हाला Ahirani बोलीतला एखादा शब्द जाणून घ्यायचा असेल तर Ahirani संस्कृती तुम्हाला माहीत असावी लागेल. मराठवाडा बोलीतला एखादा शब्द माहीत असावा लागेल तर मराठवाडी संस्कृती तुम्हाला जाणून घ्यावी लागेल. आणि मराठवाडा, खानदेश, विदर्भ यातल्या सगळ्या लोकांची संस्कृती ही कृषी संस्कृतीत रुजलेली आहे. त्यांची संस्कृती म्हणजे कृषी संस्कृती. आणि आता मला सांगा, प्रमाण मराठीने जे जे प्रमाण असेल ते ते स्वीकारले, ग्रांथीकरणाची भाषा स्वीकारली, कोर्टाची भाषा स्वीकारली प्रमाण मराठी. आणि प्रमाण मराठीसाठी नियमावली तयार केली गेली. त्यामध्ये 4 विद्वानांचा समावेश, समिती गठीत केली. त्या समितीने सुरुवातीला शुद्ध लेखनाचे नियम तयार केलेत. वेळोवेळी शुद्ध लेखनाचे नियम बदललेत. आता शुद्ध अशुद्ध काही राहत नाही अशी व्याख्या पुढे झाली आणि मग त्यासाठी प्रमाण लेखनाचे नियम म्हणून नवं नाव देण्यात आलं. मग आता असं सांगा, 4 लोक एकत्रित येऊन 4 लोकांची गठीत अशा समितीने तयार केलेली ही प्रमाण भाषा, प्रमाण मराठी, हिला कोणती संस्कृती असेल? मग हे मान्य करा, या सगळ्या बोलींची संस्कृती प्रमाण मराठीत आलेली आहे. ह्या सगळ्या बोलीतून ही सगळी शब्दावली प्रमाण मराठीत आलेली आहे. या बोली जर अभिजात असतील तर आमची प्रमाण मराठीसुद्धा अभिजात आहे. धन्यवाद. येथे आज थांबूया. नमस्कार.